आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मत चोरी केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासनं जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहेत त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबुलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर सुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्नासिंग ठाकूर आहे अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं त्याचबरोबर झिरो नंबरचे घर त्याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्यानिमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्यानिमित्तानं नाही कोणताही घर क्रमांक नाही याच्यामध्ये झिरो नंबरचे घर आहे कोणताही घर क्रमांक याच्यामध्ये नाही त्याचबरोबर मुलाचा आण्णाव एक आणि वडिलांचं आणव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्यानिमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून मतदान जेवढा जो, लागून एरिया आहेत त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे आमच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे लांघा म्हणजे मध्य प्रदेश लांगा ते सरपंच लांगा येथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये लांगा इथे वनिता पराटकर या वनिता पराटकर या मध्य प्रदेशमध्ये लांगा गावच्या सरपंच आहेत त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडे मतदान केलं आपल्याकडे मतदान केलं हे बा सरपंचा लांगा सरपंच असल्याचा दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड आपल्याकडचं महाराष्ट्रातलं व्होटिंग हुटि कार्ड हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांना मतदान केलं अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे मतजोरी त्यानिमित्तानं करण्यात आली आहे